वर तुमचं रोजच्या प्रमाणे स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजूनही शांत झालेले दिसत नाहीत. खरं तर ते दिल्लीला जाऊन आले. दिल्लीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतली. अमित शहा यांनी सुद्धा त्यांना बऱ्यापैकी वेळ दिला असं सांगितलं जात आहे. अमित शहा यांनी नेमकं कोणतं आश्वासन दिलं याविषयी शिंदे आणि त्यांचे समर्थक फारसं बोलत नसले तरी एक गोष्ट मात्र निश्चित, शिंदे यांची अस्वस्थता काही कमी झालेली नाही. शिंदे यांना अजूनही असुरक्षित वाटतंय का? मोदी आणि अमित शहा यांना भेटल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रातलं आपलं पूर्वीचं स्थान आपल्याला मिळालेलं नाही अशी भावना त्यांच्या मनात आहे का? हे खरे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे का घडतंय हे आपल्याला तपासायला पाहिजे. एका बाजूला शिंदे दिल्लीत जाऊन ठाण मांडून बसतायत, एका त्यांच्या दौऱ्यामध्ये त्यांना भेटीची वेळ मिळत नाही आहे मोदी आणि शहांची. दुसऱ्या दौऱ्यामध्ये भेटीची वेळ घेऊन ते भेटतायत, त्यांना व्यवस्थित भेटी देत आहेत, औपचारिक भेटी देत आहेत, फोटो ऑप सुद्धा होत आहेत. पण तरीसुद्धा शिंदे यांच्या मनातली असुरक्षितता काही कमी होत नाही आहे. कारण शिंदे दिल्लीत असताना इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला जे करायचं ते करतायत. यावेळेलाही शिंदेच्या दौऱ्याच्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाने काय केलं बघा. BSTच्या जनरल मॅनेजरच्या नेमणुकीचा मुद्दा होता. वास्तविक BST ही शिंदे यांच्या नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येते. त्यामुळे खरं तर तिथल्या जनरल मॅनेजरची नेमणूक करण्याआधी शिंदे यांनी फडणवीस यांच्या कार्यालयाशी किंवा फडणवीस यांच्याशी काहीतरी चर्चा करणं आवश्यक होतं. पण सध्या शिंदे आणि फडणवीस यांच्यामधला संवाद काहीसा तुटलेला दिसतोय, त्यामुळे या दोघांचीही काही चर्चा झाली नाही. शिंदे यांच्या नगरविकास खात्याने एका अधिकाऱ्याची नेमणूक जनरल मॅनेजर म्हणून केली आणि त्यानंतर ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने शर्मा नावाच्या अधिकाऱ्याची नेमणूक त्याच जागी केली. एकाच जागी दोन अधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या. शेवटी शिंदे यांच्या खात्याला सारवासारव करावी लागली की आम्ही केलेली नेमणूक हंगामी होती, तात्पुरती होती वगैरे वगैरे. पण मेसेज हा गेला की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयामध्ये सुसंवाद नाही आहे, त्यांच्यामध्ये चर्चा होत नाही आहे. एकाच वेळेला दोघंही एकमेकाच्या अधिकारावर अतिक्रमण करतायत. एक गोष्ट सांगितली पाहिजे, खरं तर IAS अधिकाऱ्यांच्या नेमणुकीचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळे शिंदे यांना बेस्टच्या जनरल मॅनेजरपदी आपल्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्याची काही गरज नव्हती. त्यांनी मुख्यमंत्र्यांशीच चर्चा करायची होती. पण शिंदे यांना आपला अधिकार गाजवण्याची एकही संधी सोडणं चुकीचं वाटतं, अपमानास्पद वाटतं. त्याप्रमाणे त्यांनी ही नेमणूक केली आणि त्यातून घोळ निर्माण झाले. शेवटी मुख्यमंत्र्यांनी शर्मा नावाच्या ज्या अधिकाऱ्याची नेमणूक केली जनरल मॅनेजरपदी, तोच कायम झाला. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदे यांना माघार घ्यावी लागली असं चित्र उभं राहिलं. मुद्दा काय? मुद्दा हा आहे की शिंदे जरी दिल्लीला जाऊन आले, त्यांनी मोदी आणि शहांची भेट घेतली, तरी इथे फडणवीस काही आपला सूर बदलायला तयार नाही आहेत. त्यामुळे शिंदेंच्या गोटातली अस्वस्थता कमी झालेली नाहीये. आपल्या डोक्यावरची जी तलवार आहे फडणवीस यांची, ती कधी दूर होणार असा प्रश्न शिंदेंचे समर्थक विचारतायत, शिंदेंचे निकटवर्तीय विचारतायत. त्यात भरीस भर म्हणून फडणवीस यांनी आणखी एक चाल खेळलेली आहे. ती म्हणजे हल्ली देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारायला सुरुवात झालेली आहे. किमान त्या दोघांमध्ये काहीशी जवळीक निर्माण झाल्याचे चित्र आहे, दोघांमध्ये संवाद निर्माण झाला आहे. आदित्य ठाकरे भेटतायत देवेंद्र फडणवीस यांना, देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंना महायुतीमध्ये येण्याचं निमंत्रण देत आहेत. म्हणजे पूर्वी जी कटुता होती देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये, ती तरी दूर झालेली दिसते. हे राजकारण असू शकतं. शिंदे यांच्यावर दबाव टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस ही चाल खेळू शकतात, पण या नव्या चालीमुळे सुद्धा शिंदे यांची अस्वस्थता वाढते आहे हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. सगळी जी कहाणी आहे ती सुरुवातीपासून ऐकूया, काय झालं काय नाही झालं. शिंदे आणि उद्धव ठाकरे एकाच वेळी दिल्लीला गेले हे आपल्याला आता वृत्तपत्रातून, न्यूज चॅनल्सवरून कळलेलं आहे. 3 दिवस दोघांचाही दिल्ली दौरा होता. यापैकी उद्धव ठाकरेंचा दौरा हा पूर्वनियोजित होता. तो संजय राऊत यांच्या पुढाकाराने झाला होता. त्यामध्ये काय काय होणार, काय कार्यक्रम असणार या गोष्टी ठरलेल्या होत्या.
शिंदे यांचा जो दौरा होता, असं सांगितलं जातं, तो अचानक ठरलेला होता वगैरे वगैरे, पण मला त्यात तथ्य वाटत नाही. याचं कारण पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट जर तुम्हाला घ्यायची असेल आणि ती सुद्धा सहकुटुंब घ्यायची असेल तर अचानक जाऊन चालत नाही. त्यासाठी पंतप्रधानांची वेळ घ्यावी लागते, अपॉइंटमेंट घ्यावी लागते वगैरे वगैरे. त्यामुळे शिंदे यांचा यावेळचा दौरा सुद्धा पूर्वनियोजितच म्हणायला पाहिजे. आदल्या आठवड्यामध्ये शिंदे दिल्लीला गेले होते, त्यावेळी त्यांच्या हातात भोपळा आला होता. याचं कारण त्यावेळी त्यांना पंतप्रधान तर सोडाच, पण अमित शहानी सुद्धा भेट दिली नव्हती, हे लक्षात घ्या. अजिबात अमित शहानी सुद्धा भेट दिली नव्हती. म्हणून शिंदे पुन्हा या आठवड्यामध्ये गेले आणि त्यांनी या भेटी अगदी वेळ घेऊन ठरवल्या आणि आपलं वजन अजून दिल्ली दरबारी आहे हे दाखवण्यासाठी ते सहकुटुंब पंतप्रधानांना भेटले. त्यांच्यासोबत त्यांच्या घरी निवासस्थानी त्यांनी वेळ घालवला. किती वेळ घालवला आपल्याला प्रत्यक्षात माहीत नाही. पंतप्रधान किती वेळ शिंदे यांच्याबरोबर होते, चर्चा करत होते, हे काय आपल्याला अधिकृतरित्या कळू शकत नाही. दुसरीकडे अमित शहांबरोबर सुद्धा त्यांनी वेळ घालवला आणि चर्चा केली असं सांगितलं जातं. आत्ता मुद्दा असा आहे की शिंदे यांनी अमित शहांशी काय चर्चा केली यातली कोणतीही बातमी बाहेर येणार नाही. जी काय येणार ती सूत्रांकडून येणार. भाजपच्या सूत्रांकडून असं सांगितलं जात आहे की शिंदे यांनी अमित शहांच्या कानावर आपल्या अडचणी घातल्या, आपल्या तक्रारी घातल्या. आपले जे सहकारी आहेत मंत्रिमंडळात, आपले जे मंत्री आहेत यांना नीट वागवलं जात नाही, ही शिंदे यांची मूळ तक्रार होती. त्यांच्या सर्व तक्रारी या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात होता. देवेंद्र फडणवीस हे आपल्या मंत्र्यांवर डूख धरून आहेत आणि त्यांना काढून टाकण्याची कारवाई करण्याच्या पवित्र्यात आहेत. त्यांनी ती केली नाही आहे यावेळेला, त्यांनी ताकीद देऊन सोडून दिलेलं आहे. पण देवेंद्र फडणवीस यांचा आपल्या मंत्र्यांवर डूख आहे, आपल्या मंत्र्यांवर राग आहे, असं शिंदे यांनी अमित शहांना सांगायला कमी केलं नाही असं सांगितलं जातं. अर्थात अमित शहानी शिंदे यांना बोलवलं होतं भेटीला, त्यामुळे शिंदे काय म्हणतायत ते सर्व ऐकून घेतलं, पण त्याची दखल घेतली याचं कोणतंही चिन्ह नाही. कारण अमित शहानी शिंदे यांच्या तक्रारींची दखल घेतली असती तर तसा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना किमान खाजगीत तरी दिला असता. पण एका बाजूला शिंदे दिल्लीला भेटी घेत असताना इथे देवेंद्र फडणवीस आपला जो अधिकार आहे तो अधिक प्रभावी कसा होईल हे बघत होते, हे लक्षात घ्या. अमित शहानी किंवा मोदींनी देवेंद्र फडणवीस यांना कोणताही संदेश दिला नाही. तुम्ही मुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री म्हणून तुमचा अधिकार आहे, तो तुम्ही अंमलात आणला पाहिजे, हाच त्यांचा सुप्त संदेश होता. आणि शिंदे यांच्या भेटीनंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या स्थानाला किंवा त्यांच्या प्रतिष्ठेला किंवा त्यांच्या पदाच्या वजनाला कोणताही धोका निर्माण झाला नाही. एकूण असं सांगितलं जातं की मोदी आणि अमित शहा यांनी शिंदे यांना भेट दिली हे खरं, सहकुटुंब भेटले सुद्धा, सोबत चहा पाणी सुद्धा झालं, काही शिळोप्याच्या गप्पाही झाल्या, मात्र राजकीयदृष्ट्या या भेटींना फारसा अर्थ नाही. महापालिका निवडणुकीपर्यंत शिंदे यांना दुखवायचं नाही ही अमित शहांची पॉलिसी आहे, हे अमित शहांचं धोरण आहे. महापालिका निवडणुकीत शिंदे यांचा काय उपयोग होईल हे अमित शहा तपासतील आणि त्यानंतर शिंदेविषयीची आपली पॉलिसी ठरवतील, पण तोपर्यंत शिंदे यांना दुखवायचं नाही हे धोरण आहे. शिंदे यांनी काय केलं, दिल्लीमधल्या भेटीतून राजकारण काही साध्य करता आलं नाही. शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद जर तुम्ही ऐकली असेल, जरूर ऐका, तर तुमच्या लक्षात येईल की शिंदे यांच्याकडे सांगण्यासारखं काहीही नाही. याचं कारण शिंदेंनी असं सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत आम्ही NDAच्या उमेदवाराला मत देणार आहोत. NDAच्या उमेदवाराला मत देण्या व्यतिरिक्त शिंदे काय करणार होते? शिंदे यांचे खासदार, शिवसेनेचे खासदार हे NDAच्या किंवा भाजप प्रणित उमेदवारालाच मत देणार, त्या पलीकडे त्यांच्याकडे पर्याय नाही. त्यामुळे शिंदे नवीन काय सांगत होते हा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे की शिंदे यांच्याकडे पत्रकारांना सांगण्यासारखी कोणतीही गोष्ट नव्हती. शेवटी त्यांना उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीवर भागवावं लागलं की आम्ही NDAच्या उमेदवाराला मत देणार आहोत. कारण शिंदे यांनी जर असं म्हटलं असतं की आम्ही NDAच्या उमेदवाराला मत नाही देणार तर ती बातमी झाली असती, पण तसं सांगण्याची हिंमत शिंदे यांच्यामध्ये नाही. शिंदे यांच्या निकटवर्तीयांनी किंवा त्यांच्या काही समर्थकांनी महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मुंबईतल्या काही प्रतिष्ठित वृत्तपत्रामध्ये बातम्या पेरायचा प्रयत्न केला.
त्यामध्ये असं त्यांनी सांगितलं की शिंदे यांनी अमित शहाना जवळजवळ इशाराच दिला की जर अशी वाईट वागणूक मंत्रिमंडळात आम्हाला मिळत राहिली तर आम्ही सरकारमधून बाहेर पडू आणि भाजपला बाहेरून पाठिंबा देऊ. खरं तर आज परिस्थिती अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांना, भाजपला महाराष्ट्रात शिंदे यांच्या पाठिंब्यांची काहीही गरज नाही. देवेंद्र फडणवीस यांचे स्वतःचे 137 आमदार आहेत. जे काय उरलेले 7-8 आमदार आहेत बहुमतासाठी ते अपक्षातूनही येऊ शकतात, इतर ठिकाणून येऊ शकतात, अधिक अजित पवार सुद्धा आहेत. त्यामुळे शिंदे असा इशारा, अशी धमकी अमित शहांसमोर देतील ही शक्यता नाही. ही शिंदे यांच्या निकटवर्तीयांनी, विशेषतः चमच्यांनी पसरवलेली अफवा आहे, हे लक्षात घ्या. एक तर शिंदे यांची हिंमत नाही अमित शहाना असं निर्वाणीचं सांगायची की आम्ही सरकारमधून बाहेर पडू आणि भाजपला बाहेरून पाठिंबा देऊ, ती हिंमत नाही शिंदे यांची. आणि सरकारमधून बाहेर पडल्यावर कशाच्या जीवावर जगणार शिंदे यांचा पक्ष, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शिंदे अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा अमित शहाना देतील ही शक्यता नाही. जी बातमी आली की अशा प्रकारे अमित शहाना सांगितलं शिंदे यांनी वगैरे, ही प्लांटेड न्यूज आहे, ही पेरलेली बातमी आहे, यामध्ये काही शंका नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे दिल्लीमध्ये पंतप्रधानांना भेटून, सहकुटुंब भेटून आणि अमित शहाना भेटून शिंदे यांच्या हातात काहीही लागलेलं नाही. ते फडणवीस यांच्याविषयीच्या तक्रारी सांगू शकले असतील कदाचित, पण त्या तक्रारी अमित शहांच्या कानावर घातल्या या पलीकडे यांच्या हाती काही आलेलं नाही. अमित शहानी कोणतंही आश्वासन दिलेलं नाही, हे लक्षात घ्या. शिंदे यांना हात हलवत मुंबईत यावं लागलेलं आहे. दुसरीकडे शिंदे यांचा दौरा जेव्हा दिल्लीत होता त्याच वेळेला उद्धव ठाकरेंचाही दौरा होता. शिंदे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंवर टीका केली. उद्धव ठाकरे 7 जनपदकडे जात आहेत, मी लोककल्याण मार्गावर जातोय वगैरे वगैरे. आता या टीकेत सुद्धा काही दम राहिलेला नाहीये. उद्धव ठाकरेंचा रस्ता स्पष्ट आहे, ते कुठे जाणार आहेत. उद्धव ठाकरे राहुल गांधींना भेटणार, सोनिया गांधींना भेटणार, 7 जनपदकडे जाणार हे स्पष्ट होतं. मी मात्र मोदींकडे जातोय वगैरे या सांगण्याला काही अर्थच नाहीये. मग अगदीच काही नाही म्हणून एक वाद निर्माण करण्यात आला. राहुल गांधींनी किंवा सोनिया गांधींनी एक जेवण दिलं, डिनर दिलं विरोधी पक्षाच्या नेत्यांना, आणि तिथे राहुल गांधींनी आपलं जे निवडणुकीचं फाइंडिंग होतं, म्हणजे निवडणुकीच्या मतदानामध्ये मतदार याद्यांमध्ये जो घोळ झालेला होता, जे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, त्याचंच प्रेझेंटेशन त्यांनी ह्या डिनरच्या वेळेला इंडिया आघाडीच्या नेत्यांसाठी केलं. या प्रेझेंटेशनमध्ये जे नेते जसे येत होते तसे बसत होते. तिथे काय सिस्टीम नव्हती की ज्येष्ठ नेत्यांनी इथे बसायचं, कनिष्ठ नेत्यांनी इथे बसायचं, उद्धव ठाकरेंनी पहिल्या रांगेत बसलं पाहिजे, शरद पवारांनी पहिल्या रांगेत बसलं पाहिजे, अशी काही सिस्टीम नव्हती. अनौपचारिक बैठक होती, अनौपचारिक जेवण होतं, त्यामुळे जो जिथे येईल तिथेच बसत होता. उद्धव ठाकरे उशिरा आले, त्यामुळे ते मागच्या बाजूला बसले. त्यांच्यासोबत संजय राऊत होते, आदित्य ठाकरे सुद्धा होते. एरवी या गोष्टीचं कोणी भांडवल केलं नसतं, पण शिंदे यांना उद्धव ठाकरेंवर कुरघोडी करण्यासाठी काहीतरी मुद्दा हवा होता. शेवटी भाजपच्या IT sale सारखेच लोक शिंदे यांच्यासोबत आहेत, त्यांनी हा मुद्दा शिंदे यांना दिला आणि मुंबईत आल्यावर देवेंद्र फडणवीसांसह शिंदे यांनी उद्धव ठाकरे मागे बसले यावर काही प्रतिक्रिया दिल्या. या प्रतिक्रिया इतक्या हास्यास्पद होत्या, म्हणजे सुप्रिया सुळेंनी या प्रतिक्रियांचं वर्णन थिल्लर या शब्दात केलं. हा शब्दच योग्य आहे, कारण तुम्ही एखाद्याच्या घरी अनौपचारिक जेवणाला जाता तेव्हा कुठे बसता, काय बोलता, काय वागता याला काही महत्त्व राहत नाही. अनौपचारिक असतं हे जेवण. उद्धव ठाकरे अशाच एका जेवणाला, डिनरला गेले होते सोनिया गांधींच्या घरी, त्यामुळे ते कुठे बसले ही गोष्ट बिन महत्वाची आहे. बिन महत्वाच्या मुद्द्याला महत्त्व देऊन काहीतरी उद्धव ठाकरेंचा अपमान झाला, आणि उद्धव ठाकरेंचा जर अपमान झाला असेल तर उद्धव ठाकरेंचा पक्ष समर्थ नाही आहे का त्याविरुद्ध आवाज उठवायला? उद्धव ठाकरेंच्या मनात सुद्धा आलं नसेल की आपला अपमान झाला, आपण मागे बसलो. का मागे बसलो? कारण आपण नंतर आलो, स्क्रीनवर जे चाललेलं होतं ते आपल्याला पुढे बसून दिसण्याची शक्यता नव्हती म्हणून मागे बसलो वगैरे खुलासे सुद्धा आलेले आहेत. पण हा मुद्दा अशासाठी उपस्थित करण्यात आला की शिंदे यांना केवळ आपण उद्धव ठाकरेंवर कुरघोडी केली असं दाखवायचं होतं, हे लक्षात घ्या. त्यांच्याकडे कोणताही मुद्दाच नव्हता, अजिबात मुद्दा नव्हता. असो, त्या कोणी कोणी लक्ष दिलं नाही. राहुल गांधींची पत्रकार परिषद तेव्हा गाजत होती. जे मतदार याद्यामध्ये घोळ घातले निवडणूक आयोगाने त्यावर सगळी चर्चा चालू होती, त्यामुळे हा मुद्दा टिकला सुद्धा नाही हे लक्षात घ्या. एकूणच शिंदे यांचा दिल्ली दौरा आहे त्याच्यातली हवाच निघून गेली. उद्धव ठाकरेंचा सुद्धा दिल्ली दौरा काय फार महत्त्वाचा होता अशातला प्रकार नाही. उद्धव ठाकरे कशासाठी गेले होते? इंडिया आघाडीतल्या नेत्यांशी आपले जे संबंध आहेत ते संबंध पुन्हा एकदा जिवंत करायला उद्धव ठाकरे गेले होते. कारण मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येणार, निवडणुका एकत्रितपणे लढणार, मग इंडिया आघाडीचं काय होणार हा प्रश्न उपस्थित झाला होता. तेव्हा इंडिया आघाडीच्या नेत्यांना भेटून आपण अजूनही इंडिया आघाडीत आहे याची शाश्वती उद्धव ठाकरेंना द्यायची असावी म्हणून ते राहुल गांधींना वगैरे भेटले असावेत. एकूण संबंध पुनरुज्जीवित करणं हाच त्यांचा हेतू होता, त्यापेक्षा विशेष काही हेतू नव्हता. जनसंपर्क हा हेतू होता, इतर पक्षाच्या नेत्यांना भेटी घेणं, आपल्या खासदारांच्या भेटी घेणं हाच हेतू होता. म्हणजे मोठ्या काही राजकीय हेतूने ते गेले होते अशातला प्रकार नाही. पण शिंदे यांच्या मनातल्या अस्वस्थतेचा जो मुद्दा मी सुरुवातीला उल्लेख केला की हल्ली देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारलेले आहेत, त्यांचा संवाद चालू आहे, आदित्य ठाकरे तर जाऊन भेटतायत, देवेंद्र फडणवीसांनी आणि गमतीने ऑफरही दिली की तुम्ही महायुतीत या वगैरे, पण हळूहळू हे संबंध सुधारत आहेत आणि भारतीय जनता पक्षातल्या आणि संघ परिवारातल्या एका गटाला असं वाटतंय की उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे नैसर्गिक भागीदार आहेत. आज जरी ते आपल्याबरोबर नसले तरी उद्या ते आपल्याबरोबर पुन्हा येऊ शकतात. एकनाथ शिंदे यांची राजकीय संस्कृती आणि आपली राजकीय संस्कृती फारशी जुळणारी नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे एकनाथ शिंदेंवर आपल्याला दीर्घकाळ विश्वास ठेवता येणार नाही. तेव्हा उद्धव ठाकरेंशी संबंध पुन्हा रिवाईव्ह करणं हे आपल्या हिताचं आहे असं भाजपमधल्या संघ परिवारातल्या एका गटाला वाटतंय. आणि मिलिंद नार्वेकर यांच्या मार्गे भाजप आणि संघ परिवारातल्या एका गटाने संवाद चालूही केलेला आहे. शिंदे यांच्या चिंतेचा विषय हा आहे हे लक्षात ठेवा. जर उद्धव ठाकरे आणि भाजपचे संबंध सुधारले तर आपलं काय होईल हा शिंदे यांच्या काळजीचा विषय आहे. एकदम काही होणार नाही हे लक्षात घ्या. महापालिका निवडणुकीपूर्वी काही होईल अशातला प्रकार नाही, पण महापालिका निवडणुकीत शिंदे जर चांगली कामगिरी करू शकले नाही, विशेषतः मुंबईमध्ये, तर एकूणच राजकीय फेरमांडणी करण्याचा विचार भाजपही करू शकतो आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा करू शकते. ही शक्यता कोणी नाकारत नाहीये. राजकारणात काहीही घडू शकते हे लक्षात घ्या. शिंदे यांना चिंताग्रस्त विषय करणारा विषय हा आहे.
आज जर संबंध सुधारायला लागलेले आहेत तर उद्या त्या दिशेने वाटचाल कशावरून सुरू होणार नाही ही काळजी शिंदे यांना भेडसावते आहे, हे लक्षात घ्या. दिल्लीहून आल्यावर सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या स्थानात काही फरक पडलेला नाही. त्यांचे मंत्री तर सध्या वाचलेले आहेत, भविष्यात काय होईल हे सांगता येणार नाही. कारण एकनाथ शिंदेचे मंत्री आज जरी वाचले तरी उद्या काहीतरी विचित्र बडबडणारच नाहीत याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस फक्त वेट अँड वॉच करतायत, थांबून बघतायत काय होतंय नेमकं. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी पुन्हा चुका केल्या, त्यांच्या पुन्हा चुका केल्या तर पुढच्या वेळेला देवेंद्र फडणवीस फक्त ताकीद देणार नाहीत. यावेळेला ताकिदीवर भागलं, पुढच्या वेळेला ताकिदीवर भागणार नाही. पुढच्या वेळेला देवेंद्र फडणवीस कारवाई करून मुख्यमंत्री म्हणून जो आपला अधिकार आहे तो गाजवतील याविषयी भाजपतले लोक खात्री देतात. एका मर्यादेबाहेर देवेंद्र फडणवीस शिंदे यांच्या शिवसेनेची बेशिस्त सहन करणार नाहीत आणि उद्धव ठाकरेंशी संबंध सुधारणं ही सुद्धा फडणवीस यांच्या दृष्टीने आणि भाजपच्या दृष्टीने राजकीय खेळी आहे. त्या निमित्ताने शिंदे यांच्यावर दबाव टाकता येतोय, त्या निमित्ताने शिंदे यांना वेसण घालता येते. ही वेसण घालून काय उपयोग होतोय हे तपासलं जात आहे, लक्षात घ्या. त्यामुळे शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली वारीचा फार अर्थ लावण्याच्या भानगडीत कोणी पडू नये. शिंदेच्या हाती काही लागलेलं नाहीये. भेटी वगैरे झाल्या, पंतप्रधानांची भेट झाली, अमित शहांची भेट झाली, पण महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या दृष्टीने फारसं काही हाती लागलेलं नाहीये असं म्हणणं भाग आहे. मित्रो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. महाराष्ट्राच्या राजकारणात आता शांतता आहे असं म्हटलं जातंय की ही वादळापूर्वीची शांतता आहे. बघूया काय होतंय. धन्यवाद. Thank you very much.